गोविंद जगन्नाथ बर्गे यांचा मृत्यू प्रकरण सध्या राज्यभरात चर्चेचा विषय ठरलेला आहे. प्रेम, विश्वासघात आणि पैशांच्या व्यवहारामुळे हे प्रकरण वादग्रस्त बनलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे या गावाजवळ गोविंद बर्गे यांचा मृतदेह त्यांच्या कारमध्ये आढळला. डोक्यात गोळी लागल्याने त्यांचा मृत्यू झालेला असून पोलिसांनी हे आत्महत्या असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला आहे. मात्र पोलीस तपासात समोर आला आहे की गोविंद बर्गे यांचा 21 वर्षीय नर्तकी पूजा गायकवाड हिच्याशी प्रेमसंबंध होता. या नात्यातून बर्गे यांनी पूजाला महागडे मोबाईल, दागिने, फ्लॅट आणि आर्थिक मदत दिली. पण तक्रारीनुसार नंतर पूजाने जमिनीचा व घराचा ताबा हस्तांतरित करण्यासाठी दबाव टाकला. इतकंच नाही तर नकार दिल्यास बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करीन अशी धमकी दिल्याचं उघड झालेलं आहे. दिनांक 8 सप्टेंबर रोजी बर्गे यांनी पूजाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तिने नकार दिला. दुसऱ्याच दिवशी त्यांनी कारमध्ये पिस्तुलीतून गोळी झाडून आत्महत्या केल्याचं समोर आलेलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी पूजा गायकवाडला अटक करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र बर्गे यांच्या नातेवाईकांनी हा घातपात असू शकतो असा संशय व्यक्त केला आहे. गोविंद बर्गे यांच्या मृत्यूमागील नेमकं कारण प्रेमातील फसवणूक की दुसरं काही कट, याचा तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास आणि सत्य काय उघड होतं याकडे सर्वांचं लक्ष आहे. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.